हॅलो, आज आपण मकर संक्रांतीच्या सर्वांना मोठी मोठी शुभेच्छा. अतिशय अल्पशा वेळामध्ये आपल्याला आजची ही सूर्य उपासना परोपासना साधना करायची आहे. एक शुभ मुहूर्त आपण साधून सूर्यनमस्कार आपल्याला फक्त 6 सूर्यनमस्कार घालायचे आहे आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये ती सूर्यनमस्कार होतील. तर सर्वांना विनंती की आपल्या जागेवर आपण स्थानापन्न व्हा. सर्वांनी आपल्या जागेवर स्थानापन्न व्हा. 3 ओंकार करू आणि गायत्री मंत्राने सुरुवात करूया. सरळ बसा ध्यानामध्ये, पद्मासनामध्ये, आसनामध्ये, सुखासनामध्ये, कुठल्या तरी पाठीचा कणा सरळ ठेवा आणि 3 ओंकार म्हणूया. श्वास भरा आणि ओंकार भरा श्वास. परत श्वास भरा. परत श्वास भरा. शांती शांती शांती. गायत्री मंत्र म्हणूया. ओ सोबत म्हणूया. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. त्या प्राणस्वरूप श्रेष्ठ तेजस्वी पापनाशक बुद्धी देणाऱ्या परमात्म्यास नमन करूया. आपणास नम्र विनंती की आपण आपल्या जागेवर उभे राहा नमस्काराच्या स्थितीमध्ये. मनोमन सूर्याला वंदन करा. सूर्योपासना बलोपासना. आज सुंदर मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त आणि रथ सप्तमी मकर संक्रांत असा शुभ मुहूर्त साधून आपण जीवनामध्ये सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला सूर्यनमस्कार घालायचे. एक 12 सूर्यनमस्कार आपल्याला अतिशय मजबूत बळकट बनवतील, कार्यक्षम बनवतील. आपण नमस्काराच्या स्थितीमध्ये या. लंबा दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडा. हा श्वास सुद्धा सूर्याचीच महती. सूर्यनमस्कार घालणार आहोत. समोरचे जे साधक आहेत आपण त्यांच्याकडे बघून घ्या. एक सूर्यनमस्कार त्यांना घालू द्या आणि नंतर आपण सामील होऊ. एक सूर्यनमस्कार डेमो म्हणून ते तुम्हाला दाखवतील आणि नंतर 7 सूर्यनमस्कार आपण सोबत घालणार आहोत. ओम रा मित्राय नमः. ओम रा मित्राय नमः. मनोमन सूर्याला वंदन करा. श्वासोश्वास घ्या आणि हा नमस्कार आसन एक आसन. आता आपण ऊर्ध्वहस्तासन. दोनला हात वरती करा आणि मागे जा. दोन. हस्तपादासन. तीन. वाकायचं आहे कमरेतून. अश्वसंचलन आसन करून दाखवतील हे. एक पाय मागे अश्वसंचलन आसन. दुसरा पाय मागे नेऊन पर्वतासन. नंतरच आसन साष्टांग नमस्कार आसन.
भुजंगासन, पर्वतासन. परत पाय समोर आणायचा, पार्श्व संचलन आसन, पदहस्तासन, हात वरती नेऊन ऊर्ध्वहस्तासन आणि परत नमस्कारासन. तर अतिशय वेळ कमी आणि या कमी वेळामध्ये शुभारंभ साधायचा आहे. आपण सर्वजण आता ही सोबत सूर्यनमस्कार घालूया. तुम्ही यांच्याकडे बघाल अशी विनंती आणि तुम्ही एकदम आरामात करा. हा, रेडी स्टार्ट. ओम रा मित्राय नमः. सुरुवात करूया. Ready start. ओम रा मित्राय नमः. मी काउंटिंग करेल. 2, श्वास भरत मागे, 3, 4, नाईस, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. दुसरा सूर्यनमस्कार. ओम री रवये नमः म्हणा. ओम री रवये नमः. 2, 3, 4, 5, 6, सुंदर, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. ओम रई सूर्याय नमः म्हणा सर्वजण. ओम रई सूर्याय नमः. श्वास भरत 2, श्वास सोडत 3, श्वास भरत 4, 5, 6, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. चौथा सूर्य नमस्कार. ओम रई भानवे नमः या मंत्रामुळे आपल्याला अद्भुत बीज मंत्रामुळे फायदे होतात. ओम रई भानवे नमः. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. रिलॅक्स. ओम रो खगाय नमः. सूर्याची विविध नावं ही. ओम रो खगाय नमः. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. नमस्काराच्या स्थितीमध्ये सूर्यवंदना. ओम राहा पुष्णे नमः. चालेल चालेल. ओम राहा पुष्णे नमः. हो बा, thank you. ओम राहा पुष्णे नमः म्हणा. ओम राहा पुष्णे नमः. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. थोडा विश्राम घ्या, 5-10 सेकंद थोडा. परत 6 करायचे आपल्याला. श्वसन संस्था चांगली होईल, रक्ताभिसरण संस्था चांगली होईल, पचन संस्था, मलविसर्जन संस्था, आपली त्वचा, अंतरस्रावी ग्रंथी, आपला मेरुदंड चांगला होईल, नाडी संस्था, सुषुम्ना नाडी, सूर्यनाडी, चंद्रनाडी, आपल्या पेशींवर प्रभाव पडेल आणि आपले चक्र प्रभावित होतील. शरीरामध्ये 108 चक्र, 7 चक्र महत्वाचे. ठीक आहे, थोडा आपल्याला आपण घेतला. रेडी? पुढचे करू. ओम रा हिरण्यगर्भाय नमः म्हणा. ओम रा हिरण्यगर्भाय नमः. 2, 3, सुंदर, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. थोडा विश्राम. ओम री मरीचे नमः म्हणा. ओम री मरीचे नमः. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. थोडा पॉज. नंतर ओम रू आदित्याय नमः म्हणा. ओम रू आदित्याय नमः. श्वास भरत 2, श्वास सोडत 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12.
ओम रई सवित्रे नमः म्हणा. ओम रई सवित्रे नमः. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. थोडा पॉज घ्या. ओम रो अर्काय नमः म्हणा. ओम रो अर्काय नमः. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. थोडा पॉज घ्या. या बीज मंत्रामुळे आपला मेंदू उत्तेजित होईल, सहस्रार चक्राची शुद्धी होईल, गळा, टाळू, हृदय याची शक्ती वाढेल, आज्ञाचक्र आपलं तिथे जागृत होईल, कंठ आपला विशुद्धी चक्र, हृदय चक्र, मणिपूर चक्र, सगळी चक्र जागृत होतील आणि छान आतून अंतर्गत आपली साधना सुंदर होईल. आता म्हणूया ओम राहा भास्कराय नमः म्हणा. ओम रा भास्कराय नमः. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. नमस्काराच्या स्थितीमध्ये राहा, डोळे मिटा आणि ध्यान करा सूर्याचं. उजवीकडनं आपल्याला आठही दिशांना वळत यायचंय. अष्ट दिशांना वळा उजवीकडनं. ओम सूर्याय नमः वळत जा. ओम सूर्याय नमः, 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 ओम सूर्याय नमः. डोळे मिटा आणि परत सूर्याला वंदन करा. आपल्याला खूप शक्ती मिळेल, शारीरिक मानसिक समता. ही उपासना आपल्याला आरोग्य साधना ही सूर्य साधना आपल्याला, ही सूर्यकिरण आपल्याला सुंदर बनवतील, सर्वांना वाचवतील, आपल्या शरीर ग्रंथी मोकळ्या होतील आणि आपलं हृदयाभिसरण चांगलं होईल, मनाची एकाग्रता होईल, इंद्रियावर पूर्ण प्रभुत्व साधेल आणि आपल्याला सौख्य प्राप्त होईल, आपलं जीवन सुंदर होईल, समाधान मिळेल आणि शरीर माध्यम खलु धर्म साधनम, आपलं शरीर, मन, बुद्धी, प्राण संतुलित होईल, आपली ज्ञानवान व्हाल, शक्तिवान व्हाल, आपण दीर्घायु लाभेल, सद्विचार, सद्बुद्धी, सद्भाग्य आपल्याला लाभो, अंधार आपल्या जीवनातला दूर हो, मंगल हो, आपलं साहस, उत्साह आपलं वाढ हो आणि हा उष्णतेचा महासागर अकार उकार मकार अंतरंगात तरंग उठवतील, शरीर आनंदी होईल, खुश होईल, ताणतणाव दूर होईल, हृदयात सत्वगुण प्राप्त होतील, हृदयाची कार्यक्षमता वाढेल आणि एक सूर्यनमस्काराची ही थेरपी, सूर्य थेरपी आपलं जीवन वृद्धिंगत करू अशी ईश्वराला आराधना. आयोजकांना खूप खूप कोटी प्रणाम, धन्यवाद आणि thanks, thanks, thanks.
दोस्तों, आशा करता हूँ कि आपको यह वीडियो अच्छा लगा होगा। आप चैनल पर अगर नए होंगे तो मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिएगा और हाँ, नए नए वीडियो को आप तक सही समय पर पहुंचने के लिए जो ऑल का बटन है उसे आप प्रेस कीजिएगा, क्योंकि नए नए अपडेट आपके पास वक्त पर पहुंचने चाहिए। अगर आपको यह वीडियो अच्छा लगता है तो इस वीडियो को आप जरूर अपने मुताबिक लाइक कीजिएगा और हाँ, अपने जान पहचान वाले, अपने रिश्तेदार, अपने दोस्तों के साथ यह वीडियो को शेयर कीजिएगा, जैसे कि व्हाट्सएप, फेसबुक, ट्विटर, ईमेल और जितने भी मल्टीमीडिया हैं उस पर आप यह वीडियो शेयर कर सकते हो दोस्तों। और कमेंट कीजिएगा नए वीडियो के लिए। बने रहो मेरे साथ आपका अपना चैनल डॉक्टर गणेश क्रिएशन में। अगर आपको कोई भी स्वास्थ्य से जुड़ी समस्या है और उसे विदाउट मेडिसिन आप रिकवर करना चाहते हो तो एक बार जरूर कॉल कीजिएगा। आपका अपना दोस्त डॉक्टर गणेश। हंसते रहे, खुशहाल रहे। धन्यवाद दोस्तों, फिर मिलेंगे।